हाय आमच्या भावांना बहिणींना, आज ना तुमची पूनम ताई मस्त पैकी चणचणीत झणझणीत ती बी चुलीवरची सुकटाची चटणी करणार आहे. बघा कशी काय आहे आपली सुकटाची चटणी तुमच्या पूनम ताईच्या पद्धतीनं बघा कशी काय केली. हो का, आपण सुकट धुवून घेतली बर का गरम पाण्यात, ही काय म्हणतात भाजून धुवून घेतली, भाजून धुवून घेतली या पाण्यात ती. कस काय आहे सुकटाची चटणी बघा तुमच्या पूनम ताईच्या पद्धतीनं. कांदा टाकून एकच नंबर लागती. आमच्या भावांचं बहिणींचं झालं का नाही जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर जेवण नाही झालं अजून, जेवायचंय. तुमच्या दाजींचं झालं. आता आज सुकटाचा बेत असल्यामुळं तुमच्या दाजींनी काय केलं, आपलं येरवाळीच आवरून घेतलं. सुकटाची चटणी कोणा कोणाला आवडती? पण माशालाही त्रास देते बाय. हे पिऊ कढीपत्ता आण ग. कोथमीर काय नाही आपल्याकडे, नाही तर राहू दे काय नका कढीपत्ता. त्या दिवशीच्या पावसाने नाही बाई आपली चूल ही हो का सगळं माती ती डासाळली, तिथं डासाळलंय. आता करावं लागल परत नीट नाटक तुमच्या पूनम ताईला. आताशी तुमची पूनम ताई जरा क्लिअर कट झाली, करल आता हळूहळू हळू नीट नाटक ती.
चुकीच करती. मस्त म्हणलं होतं पाताळ करावी पाणी टाकून, पण नाही आता पाताळ नाही करत. लय उशीर म्हणलं, आता उशीर नाही व्हायचा बर का, मस्त होईल लगेच. पण काय पोटात लईच कावळ वरडाय लागल्या झाल्या तर या. दोन वाजले जेवायला, दोन वाजते ते जेवायला. लैंदी झालं आपण खाल्लेलं बर का सुकटाची चटणी. लैंदी म्हणजे काय तुम्हाला सांगायलाच नको, एवढी तर एवढा टाइम झाला. आणि इतकी भारी लागणार आहे ना चणचणीत झणझणीत. हे जेवली आहे चुलीवरची सुकटाची चटणी, सुकटाचा मिरचू एक नंबर होतो. ठसका लागला. कस काय झाली आपली सुकटाची चटणी? झाली का नाही? एक नंबर झाले, मस्त झाली, मस्त चणचणीत झणझणीत.
आता तुमची पूनम ताई म्हणती रोज आहे ना वशाट मशाट खाया चालू करणार आहे. रोज अंडी मटण, परत काय म्हणतात बिर्याणी, अजून काय सुकट, अजून काय बोंबील, परत अजून काय असतं वशाटात, मास, अजून काय असतं झिंग, अजून एक मिनिट, सुकट बोंबील मटण वास आठवतं काय वेळ काय आहे का
खेकडे.
खेकड, खेकड्याचं राहिलं की खेकड्याचं कडान बी लय भारी लागतं. खेकड्याची काय म्हणतात तीच खेकड्याचं कडान. असं तुमची पूनम ताई आता खायला चालू करणार आहे. खेकडं खाल्ल्यावर तर म्हणतात लईच मारू, त्यांनी हाडकं दुखायचे राहतात खेकड्यानी.
हम्म.
हा
हा.
सांदे सांद्यासाठी खेकडं चांगलं असतात का?
हम्म.
पण आणायचं कुठनं
हे काय तळ्याला उतड आला की इकडे.
मग बघू, खेकडं जर जमलं धरायला लावावं लागल कुणाला तरी. पण भावानं बहिणीनं तुमच्या पूनम ताईने विचारच केलाय आता की आता आहे ना वशाट मशाट खाया तुमची पूनम ताई चालू करणार आहे आणि पुरीला पण शिकवणार आहे खायला. आता वांग्या बटाट्यात <laughs> बंद, स्टॉप. त्यांनी लय माझी परीक्षा घेतल्यावानी घेतली या. वांग्याला आणि बटाट्याला काय वाटतंय की माझ्याशिवाय हिला कोणच नाही असं वांग्याला आणि बटाट्याला वाटतंय. पण नाही, मी बी कोंबडा कोंबडी सगळ्याच मटण कापून आणून खाणार आणि दाखवणार वांग्याला आणि बटाट्याला की तुम्हाला सोडता सुद्धा मी पोट भरू शकते. म्हणून वांगण बटाटा चालू करायचंय खायला, आपलं बंद करायचंय भावानं बहिणीनं, ही चालू करायचंय. म्हणून आज वांग्याला आणि बटाट्याला राजीनामा देऊन टाकलाय मी आणि सुकाट चालू केलं. या लय त्रास केला ना ना वांग्याने बटाट्यांनी, काय सोपा त्रास केलाय वय, हातरुणातनं बाहेर उठाय येईना. हा कोणाला सांगायचं? हा वांग बटाटा आपलं, कारण की साथ दिलेली गोष्टी आहेत वांग्याच्या आणि बटाट्याच्या. आपल्याला प्रत्येक आपल्या सुखात दुखात वांग्या बटाट्याने साथ दिलंय, आपण विसरणार नाही त्यांना. त्यांना कधी का होईना आपण खाणार, पण रोज नाही खाणार. लय त्रास देतय म्हणून रोज नाही खाणार, कधीतरी आपण खाणार.
का भावांनो बहिणींनो, आपली सुकटाची चटणी तयार झाली ना, आता आपण ती खायला सुरुवात करणार हाय. चला रे जेवायला पिलू, चला दोन चार चपाती घेऊन या. जाते आता जीवती पोटभर जरा. तुमचं दाजी जेवून बसले ताई, राहिली कोण? पिल्लू तुमची पूनम ताई. पिल्लू म्हणजे पिलूचं नाव बदलणार आहे आता तुमची पूनम ताई. आता बऱ्याच भावांचं बहिणींचं म्हणणं आहे की पूनम ताई पिलू मोठी झाली, त्याच्यामुळे पिलूला पिलू नका म्हणत जाऊ. तर पिलूचं नाव ठेवलंय तुमच्या पूनम ताईनी पिया. पिया पिया. तर पिया नाव कसं काय वाटतंय? तशी तर तुमची पूनम ताई पिलूला पियाच म्हणत असती, पण कवा मावा येतं ध्यानात पिल्लू. पिया म्हणणार आता तुमची पूनम ताई. का आपली सुकटाची चटणी तयार झाली. कश काय झाली हो का, खुरखुरीत मस्त चणचणीत. बघा हो का, असं तोंडाला पाणी सुटायला लागलं या. चला अपूर्वा शिवन्या सगळ्यांनी चला, तुम्ही नका बाई येऊ.
नाही बा, आपण जेवण केलं मस्त पैकी.
ए अपूर्वा चला, एवढ्या चपाती या. ही तुमच्या पूनम ताईला रोटी लागते, तर आपण ह्याच्यावरच आधी घेऊन खाणार आहे. असं कसं आहे ना भावांना बहिणींना, हातावर भाकरी घेऊन खायची मजाच वेगळी. इथं इकडे बसा, इकडे बसा, इकडे बसा.
मी पिलू ताई खातो एकात.
ती शिवण्या कुठे गेली? तिला नाही जेवायची?
शिवन्या, अ शिवन्या, ती काही आहे ना, ती मग अशी जीवन गेली नाही बा तुमच्या बरोबर, तुमच्यावर नाही जेवली.
हा.
जेवायचं नाही बाई. चला भावांना बहिणींना जेवाय या. गरम गरम एक नंबर सुकटाची चटणी.
सगळ्यांनी जेवायला या. सगळ्यांनी जेवायला या. लय भारी झालंय.
एक नंबर खाती सुकट.
ती वांग बटाटा सोडून द्या, आपला रोजची रोज चांगलं चांगलं म्हणजे असं सुकट कुठं काय आणा, म्हणजे त्याशिवाय ती जर खाल्लं तरच अंगा जीव येईन.
ह्यांना सांगा की ह्यांच्यामुळे होतोय.
हे काय ना आपल्या पिलू, आपलं पिलूच माल पिया अपूर्वा शिवन्या ही तर अजिबात खातच नाही, तर त्यांना बळच खायला घालावं लागत आहे, नको म्हणतात.
त्यांना लहानपणापासून वांग्या बटाट्याची सवय लागली.
आणि ते शिवन्या तर माझ्यासारखं तर खातच नाही अजिबात.
आणि ह्यांची पण हाडकं ठणकते ते बर का, ठणकतात ना, दुखतात ना.
वात येतो.
कधी कधी मनगट दुखतो, कधी कधी हात पाय दुखतो.
वात येतो तो खायला तिला
माझा कधी कधी पाय दुखतो, कधी कधी हात दुखतो.
बघा.
ह्यो हात आता रोज दुखतो.
म्हणून मटण खायचं रोज, अंडी मटण, त्यात कॅल्शियम असत. हा तर ताकद येईल अंगात, न तर माझ्यासारखं धरावं लागल हातरून. आणि पुढं लय लांब दिवस जायच्यात अजून. बडा पोटभर खा. आज आमच्या बहिणींनी काय काय बेत बनवला जेवाय सगळ्यांनी. पण ताईला भुकाच्या नादा देण राही नका काय बोलवायचं. रोजची रोज सकाळ दुपार संध्याकाळ दोन दोन अंडे खाणार आता.
नक्की का?
हो
काय नसती म्हणते पण खात नाही.
तुम्ही खाणार का हो?
मला लय आवडतात कोरडे अंडे.
हा
भाजलेले आहेत ना, उकडलेले अंडे, ते कोरडे खायला लय आवडतात.
हम्म. आता मला तर कितीतरी वेळा मी तुला खा म्हणलं, मला तर कवा खाल्लेली दिसली नाही तू. हा आणि अचानक म्हणते आवडते. होय
बरं आता खात जा रोज.
आवडतात की.
हे काय कोंबडी अंडी घालून जाते आणि मांजर खाऊन जाते, माणसं खायनात म्हणून. पण आता आणणार अंडी, विकत आणणार घरी नसली तर, पण खाणार.
आता दुधाचं ना आपलं बरं का जरा कोड आहे दूध आपल्याला, म्हणजे बघू आता प्रयत्न करल तुमची पूनम ताई कॅल्शियम साठी दूध बी प्यायची. ह्यांना तर आवडतं दूध, त्यात काय नाही वाटत, पण आणलं तर आठ दिवस खात्यात, तिथून पुढं नाही.
काय झालं?
खावा. चला तर भावांना बहिणींनो, या मग सगळ्यांनी जेवायला घ्या मग आपापली काळजी. Bye bye, भेटू
Bye bye.
Bye bye.
पुढच्या व्हिडिओ मध्ये.